आमच्या गाडीवर कोणाचा टेम्पो आला आम्ही सांगितलं का संरक्षण का काही घातपाताचा प्रकार होता काय असलं त्यासारखे भंगार चाळी नाही करत आम्ही आम्ही खेडतो त्याला तो, तो, तो काय प्रकार घडला होता काय घडलं होता माहीत नाही आम्ही वर गेलो अगोदर आता नव्हतं हो सांगायचं पण ते तिकडून त्यांनी काढ त्याचं काढून मला जमत नाही आम्ही सगळे वर गेलो होतो त्या किल्ल्यावर जाताना काहीच नव्हतं सगळ्या गाड्या पायथ्याला लावाव्या लागल्या वरी जात नाहीत गाड्या दीड किलोमीटरवर पायथ्याला गाड्या लावलेल्या होत्या आणि वर जाताना तर काहीच नाही मधून कुठून तरी रस्ता होता वाटतो बहुतेक म्हणजे एक जास्तीत जास्त पन्नास मीटरच्या अंदाजाचा धरायचा मध्ये असा रस्ता एक पिकअपसारखं मला पुढं गेल्यावर कळालं हो मला तिथं कळायला पाहिजे होतं ते तरी माझ्या लक्षात आलं दा तर पोलिस दर्शन करताना गडबड का करायला लागले पाटील चला आता भरपूर वेळ झाला माझा तवाच क्लिक झालं कारण माझी बुद्धी माझ्या तोंडानं मी म्हणत नाही पण लय शार्प माझ्या तवंच लक्षात आलं खाली काहीतरी आहे ग्राउंडवर गाड्याकडे पण ते काय सांगितलं नाही मला काही वाटलं पण नाही कारण तसं त्यांनी मला जाणून सुद्धा दिलं नाही एक माया असल्यासारखं वाटलं कारण त्यांच्यात चेलबिचल त्यांच्या त्यांच्या सुरू झाली होती समाधीजवळ पोलिसा पोलिसात चलबिचल मला नाही काय म्हणले त्यांच्यात चेलबिचल सुरू झाली की मी ओळखलं खाली काहीतरी एक पिकअपसारखं काहीतरी मधून आलं आणि ते गियर गियर फेल झाला असं काहीतरी म्हणलं ते इतकं स्पीडने आलं खाली ते आलं उतार डायरेक्ट असा आहेत ते इतकं स्पीडने खाली आलं की खालच्या आमच्या पश्चात गाड्यातले माणसं आणि पश्चात गाड्याचा भोगात झाला असं पण ते म्हणून नेध नाशिकचे ते आरडले मोठे म्हणून लोक उड्या मारून खड्ड्यात पडले असे काही म्हणून ते सगळेच वाचले त्याला धरलं पोलिसांनी ताबडतोब त्या पोराला त्याला धरलं तर त्यांनी कोणाचं जरी नाव सांगितलं की मला पिकअप घालायचं सांगितलं मग म्हणजे मी मंगेश चिवट्यांना सुद्धा हे सांगितलं हे खरं आहे का कुठं तपासा त्याला काय आमची तक्रार नाही त्याच्याविषयी त्याला अटकं करू नका त्याला सोडून द्या आमचं कोणी काय वाकडं करू शकत नाही परंतु त्याची खरं काय ती चौकशी करा त्याने कोणाचं नाव सांगितलंय मला मुद्दाम त्या गाड्याच्या अंगावर घालायला लावलं असं कोणी सांगितलं असं तो म्हणलाय जाऊन अशी शक्यता बघा तुम्ही ते चौकशी करू शकतो त्याचं काय सांगता येते तो यासारखे नाही घात आम्ही खेटालाही आम्ही डायरेक्ट अंगावर जातो मी सांगतो की हा घातपा किंवा हल्ल्याचा असू शकतो मग ते आलो आलोकुडून त्या किल्ल्यावर आलोकडून आम्हाला जातानी काही दिसलं नाही वरी आणि हे बी खालचे सांगते वर चढत चढत नाही म्हणजे याचा अर्थ आधीच ठेवलेलं होतं ते तिथं दिला गिअर फेल झाला म्हणून खाली सोडून त्याला काय गिअर टाकायची गरज नाही इतकं डायरेक्ट उतर येत माणसा सुद्धा चालताना दोघा तिघा उतरताना माग उडून धरायला लागत आम्ही असं सांगत नाही बसत हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं आम्ही सांगत नाही बसलो म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सुद्धा धोका आहे हे धोका नाही मी मरायला भेट नाही तो असं पोळ मी क्षेत्रिय मराठीत आम्ही मरायला भेट ते पोलिसाचं संरक्षण सुद्धा ना तुम्ही नाकारलेलं आहे का असं मला वाटत अरे तीन चार महिन्यापूर्वीच गरज असताना आता काय ती काय गोळ्या लाव का लावल्यासारख्या लावल्या सकाळ संध्याकाळ डॉक्टरांच्या गोळ्या असतात तसे <coughs> ते काय एकच ते मरण ना ते एकटं जागू जागू ते संरक्षण असतं आमच्या ढकलो ढकलो आमचं संरक्षण आमच्या उभारायचं तिकडे लोक लुटीत लुटीत नेते त्याला त्याला आमच्या दिवस पोहोचतार